या ठिकाणी विजयराजे पंडित साहेब हे उभे असून त्यांचं चिन्ह महायुतीमधून त्यांना घड्याळ मिळालेलं आहे. जबाबदारी अशी आहे की प्रत्येक आपण विजयराजेच उभे असं म्हणून आपण काम केलं पाहिजे. अनेक स्वप्न आहेत. तालुक्याचा बॅकलॉग भरून काढण्यासाठी विजयराजांना येत्या 20 तारखेला घड्याळावर बटन दाबून आपण मतदान करणं आहे. अनेक प्रश्न आहेत, रस्त्याचे प्रश्न राहिलेले आहेत, त्याच्यानंतर पाण्याचा प्रश्न आता जयसिंह पंडित साहेबांनी सांगितलं, खरोखरच अत्यंत जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. साहेबांनी तर असं आश्वासन दिलं आहे की जायकवाडी धरणातून त्या नवीन पद्धतीने पाईपद्वारे पाणी आणून चकलांबा भाग असेल, मादळमोहीसारखा भाग असेल, या ठिकाणी सुद्धा पाण्याची निर्मिती करण्याचा साहेबाचा प्रश्न आहे. आणि म्हणून पुढील भवितव्यासाठी आणि विजयराजांना निवडून देणं आपलं कर्तव्य आहे. या ठिकाणी महायुतीचंच सरकार येणार आहे. विरोधकांनी किती भूलथापा देऊ द्या, महाआघाडीचं काही खरं नाही. अनेक योजना, आज मुलीला फुकट शिक्षण आहे. अहो, सोलारसारखी योजना भाजप सरकारने आणली, मुस्लिम समाजासाठी इतक्या मोठ्या योजना आणल्या, हे नुसतं सांगत आहेत, पण हजला जाण्यासाठी जर कुणी सहकार्य केलं असेल तर फक्त भाजप सरकारने. आणि म्हणून या ठिकाणी बाण आहे, घड्याळ आहे, कमळ आहे, या युतीचं सरकार येणार आहे. आणि म्हणून विजयराजांना विजयी करणं अत्यंत आपलं आवश्यक आहे. विजय होणारच आहेत. येत्या 23 तारखेला आपल्याला गुलाल लागणार आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.